कागल शहराच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी आणि शहर अधिक स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी नगर परिषदेच्या माध्यमातून शहरात पाच ठिकाणी आकर्षक सेल्फी पॉईंट साकारण्यात आलेत. नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून आणि जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून शहरात ही अभिनव संकल्पना साकारण्यात आली आहे. या उपक्रमाचं नागरिकांमधून स्वागत होत आहे. कागल नगर परिषदेनं घरोघरी जाऊन कचरा संकलनास सुरुवात केली. त्यामुळे कोंडाळेमुक्त शहर करण्यास नगरपालिकेला यश आलंय. मात्र काही ठिकाणी नागरिक उघड्यावर कचरा टाकत होते. कचऱ्याचे ढीग साचणाऱ्या पाच ठिकाणी नगर परिषदेनं सेल्फी पॉईंट्स उभारले आहेत. त्यामुळे या ठिकाणांचा कायापालट होऊन आता ती स्वच्छ, आकर्षक आणि जनजागृती करणारी जागा बनली आहे. या सेल्फी पॉईंट्समध्ये प्रत्येक विभागाची सामाजिक, सांस्कृतिक आणि स्थानिक वैशिष्ट्ये अधोरेखित करण्यात आली आहेत. ज्या परिसरात ज्या समाजाचं अथवा परंपरेचं प्राबल्य आहे त्याच्याशी निगडीत विविध प्रकारच्या प्रतिकृती तयार करून त्या बसवण्यात आल्या आहेत. या प्रतिकृतीतून नागरिकांना चांगला संदेश देण्याचं काम केलंय. पसारेवाडीतून कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत रस्ता गेलाय. या रस्त्यावर उकळलेल्या लोखंडाचा रस साच्यात ओतणाऱ्या लोहाराची प्रतिकृती निर्माण करण्यात आली आहे. त्यातून औद्योगिक विकासाचं दर्शन घडवण्यात आलंय. स्मशानभूमी रोडवर माणसाच्या जन्मापासून वृद्धापकाळापर्यंतची शिल्प तयार करण्यात आली आहेत. चार प्रकारची ही शिल्प माणसाच्या जीवनातील चढ आणि उतार याचं दर्शन घडवत आहेत. रिंग रोडवर तीन रंगीत फुलांची शिल्प बसवून शहराच्या सौंदर्यात भर घालण्यात आली आहे. सांगावला जाणाऱ्या रोडवर म्हाडा परिसरात पृथ्वीच्या गोलावर बसून अभ्यास करणारी मुलगी आणि मुलग्याचं शिल्प उभारण्यात आलंय. या परिसरात स्वर्गीय वाय डी माने यांनी शिक्षण संकुल उभारल्यानं त्याला सुसंगत असं हे शिल्प आहे. कागल निढोरी रस्त्याशेजारी कष्टकरी वड्ड समाजाची वस्ती आहे. दगड फोडणं हे या समाजाचं उदरनिर्वाहाचं मुख्य साधन आहे. त्यामुळे या ठिकाणी दगड फोडणाऱ्या एका दाम्पत्याचं आकर्षक शिल्प साकारण्यात आलंय. उच्च दर्जाचं फायबर आणि कास्टिंगमध्ये ही शिल्प तयार करण्यात आली आहेत. या पाचही ठिकाणांचं सुशोभीकरण करण्यात आलं असून त्यांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून साकारलेल्या या शिल्पामुळे शहराच्या सौंदर्यात वाढ झाल्याचं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी सांगितलं.